स्मार्ट सिटीची कंपनीच्या रजिस्ट्रेशनमध्ये ही सरकारी कंपनी असावी अशा पद्धतीचं ज्यांनी ही दिल्लीवरून योजना जाहीर केली त्यांनी सांगितलं होतं, परंतु दुर्दैवाने त्यांनी कायद्यांचा आणि त्यातल्या तरतुदींचा फारसा अभ्यास केलेला दिसत नाही. अतिशय घाईघाईनी घिसडघाईनी ही स्मार्ट योजना आणायचा त्यांचा प्रयत्न होता, पण ही स्मार्ट योजना न ठरता संपूर्ण देशाची स्मार्ट फसवणूक ठरतीये असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळतंय. कारण जर कंपनी नियम दोन हजार तेरा प्रमाणे आपण जर बघितलं तर याच्यामध्ये कुठलीही कंपनी सरकारी कंपनी म्हणून नोंदणीकृत करायची असेल तर त्याची एकावन्न टक्के शेअर होल्डिंग हे सरकारी असावं लागतं, म्हणजे ते राज्य सरकारचं किंवा केंद्र सरकारचं असावं लागतं. या योजनामध्ये पन्नास टक्के शेअर होल्डिंग हे त्या त्या महानगरपालिकेचं, वीस टक्के आणि तीस टक्के केंद्राचं आणि राज्याचं अशी विभागणी केली होती. त्याच्यामुळं एकावन्न टक्क्याचा नियम कुठेही पाळला गेलेला नाही आहे आणि हा एकावन्न टक्क्याचा नियम न पाळला गेल्यामुळं स्मार्ट सिटीमध्ये लोकल ज्या बॉडीज आहेत मनपासारख्या त्या सर्वात मोठ्या शेअर होल्डिंग ठरलेल्या आहेत आणि त्या पन्नास टक्के ठरलेल्या आहेत. परंतु कंपनी ॲक्टप्रमाणे कायद्याप्रमाणे लोकल बॉडी ह्या गव्हर्नमेंट रिप्रेझेंट करत नाहीत किंवा त्या त्यांनी शेअर होल्डिंग असलेली कंपनी ही सरकारी कंपनी ठरत नाही. त्याच्यासाठी राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचे त्याच्यामध्ये शेअर एकावन्न टक्के असले पाहिजेत. त्यामुळं आज पुणे शहराची ही स्मार्ट सिटीची जी एस पी व्ही केलेली आहे, स्पेशल पर्पज व्हेकल कंपनी केलेली आहे, ही कंपनी नोंदणी होताना सरकारी कंपनी म्हणून नोंदली जाणार नाही आहे, तर खाजगी कंपनी म्हणून नोंदली जाणार आहे. त्यामुळं जे काही पुणेकरांना या स्मार्ट सिटीतून फायदे मिळायचेत असा दावा करत होता तो फोल ठरणार आहे. उलट सरकारी कंपनी असल्यावर जे फायदे मिळणार आहेत ते तर कुठलेच मिळणार नाहीत, पण खाजगी कंपनी ठरल्यामुळे उद्याच्या काळामध्ये जसं इतर कंपन्या त्यांच्या पैशांवरती इन्कम टॅक्स भरतात त्याप्रमाणे ह्या स्मार्ट सिटीच्या कंपनीला सुद्धा तेहतीस टक्के इन्कम टॅक्स कायद्याप्रमाणे भरावा लागणार आहे, अशी याच्यामध्ये चित्र आता निर्माण झालेलं आहे. हे करत असताना पाचशे कोटीच्या वरची उलाढाल गेली तर सी एस आर सुद्धा आपल्याला त्या कंपनीला द्यावा लागणार. म्हणजे एका बाजूला पुणे महानगरपालिका दुसऱ्याकडून सी एस आर मिळवून डेव्हलपमेंट करायची पाळी करते आणते आणि आता पुणे महानगरपालिकेला स्वतःच्याच कंपनीतून सी एस आर देऊन डेव्हलपमेंट करायला लागणार आहे, असं एक विरोधाभासाचं चित्र ह्या संपूर्ण देशामध्ये निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं अतिशय घिसडघाईने चुकीच्या पद्धतीने कायद्याचा अभ्यास न करता दिल्लीतल्या लोकांनी ही योजना संपूर्ण देशामध्ये राबवायला प्रयत्न केला, त्यांचा अभ्यास कमी पडला, त्यांचा स्मार्टपणा कमी पडला आणि आज त्याच्यामुळं पुणेकरांच्या पैशावर सुद्धा आता इन्कम टॅक्स भरावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण त्यांनी शंभर कोटी रुपये द्यायचे, आपण शंभर कोटी रुपये द्यायचे आणि परत त्यातले तीस टक्क्याप्रमाणे दोनशे कोटीतले साठ कोटी रुपये केंद्राला परत पाठवायचे.
या पद्धतीचं जर काम होणार असेल तर ही स्मार्ट सिटीची योजना संपूर्णतः फसवी आहे. याच्यातून काहीही होणार नाही, काहीही निघणार नाही अशी अवस्था आज ते आम्हाला तरी दिसते. त्याच्यामुळे यामुळे पंतप्रधानांनी याच्यात लक्ष घालावं. एक तर कायदे बदलावेत किंवा योजना बदलावी, दोनमध्ये एक काहीतरी केल्याशिवाय आता याच्यातून काही मार्ग निघणार नाही. मला वाटतं की नुसतीच ही योजना कागदावर राहिली, काही निघणार नाही. तर फार काही करायला गेलो तर त्याच्यातून काहीच नाही, कारण एका बाजूला त्याच्या खाली कर्जही काढायची, दुसऱ्या बाजूला इन्कम टॅक्सही भरायचा. ह्या असल्या जर सगळ्या योजना असतील तर या योजनेतून कधी या शहराचं भलं होणार नाही, नागरिकांचं भलं होणार नाही. त्यामुळे ही योजना फेरविचार करावी लागणारच आहे आज ना उद्या या योजनेचा, कारण ह्या योजनेतून कसलाही लाभ मिळणार नाही.